अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि अभिनेते Sachin Pilgaonkar ही प्रेक्षकांची आवडती जोडी. अनेक चित्रपटात त्यांनी एकत्र काम केले. त्यांची लेक Shriya Pilgaonkar हिने देखील आपल्या आई-वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं. श्रियाने आतापर्यंत मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीतही स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केले. अनेक वेब सिरीजमध्ये ती मुख्य भूमिकेत दिसली आहे. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत श्रियाने तिच्या वडिलांच्या ट्रोलिंगबद्दल भाष्य केलंय. महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत श्रिया ट्रोलर्सबद्दल बोलताना म्हणाली, ते सगळं खेदजनक होतं, पण आम्हा कलाकारांना ट्रोलिंगची इतकी सवय झालीये की आम्हाला त्याबद्दल काही वाटेनासं झालंय. ट्रोलर्सना काहीच काम नसतं म्हणून ते आम्हा कलाकारांवर टीका करतात. शेवटी बाबांना मायबाप प्रेक्षकांकडून अमाप प्रेम मिळाले, त्यामुळे ट्रोलिंग काहीच नाही. लक्ष वेधून घेण्यासाठी ट्रोलर्स कोणत्याही थराला जाऊ लागलेत. सोशल मीडियावरचं जग असंच असतं, त्यामुळे तिथल्या गोष्टी फारशा मनाला लावून घ्यायच्या नसतात. कृतज्ञ राहून चांगलं काम करत राहायचं हे आम्ही आमच्या मनावर बिंबवून घेतले. दरम्यान श्रिया नुकतीच मंडला मर्डर्स या सिरीजमध्ये झळकली होती. तिने या सिरीजमध्ये रुक्मिणी हे पात्र साकारले. यासाठी तिला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळाले. सुप्रिया आणि सचिन यांनी तिचं कौतुक करत एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली होती. तर वेब सिरीजमधील रुक्मिणी या तिच्या पात्राला मिळालेल्या पसंतीबद्दल श्रिया बोलताना म्हणाली, या पात्रामधून एक वेगळीच ऊर्जा मिळाली. दरम्यान श्रिया लवकरच दोन नवीन प्रोजेक्ट्समधून प्रेक्षकांच्या भेटीस येते. आता या प्रोजेक्टमधून श्रिया प्रेक्षकांच्या पसंतीस उतरेल का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. श्रियाची मंडला मर्डर्स ही वेबसिरीज तुम्ही पाहिली आहेत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.